लेक लाडकी योजनेतून मुलीसाठी एक लाख रुपये कसे मिळवायचे हे जाणून घ्यायचं आहे तर व्हिडिओ एकदा पहाच आणि त्याला लाईक करा व शेअर करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषिकन्या ऋतुजा आणि आज आपण महाराष्ट्र सरकारच्या लेक लाडकी योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील गरीब कुटुंबातील मुलींना एक लाख एक हजार रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील पात्रता असणे आवश्यक आहे. एक, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. दोन, कुटुंबातील मुलीचे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असावे. तीन, मुलीचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झालेला असावा. जर तुमच्या कुटुंबाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या भागातील अंगणवाडी सेविकेकडं अर्ज करावा लागेल. अर्जाचा नमुना तुम्ही अंगणवाडी सेविकेकडनं मिळवू शकता. अर्ज करताना तुम्हाला खालील कागदपत्रे जोडावी लागतील. लाभार्थीचा जन्म दाखला, कुटुंब प्रमुखांच्या उत्पन्नाचा दाखला, लाभार्थीचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत, मतदान ओळखपत्र, शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्याचं प्रमाणपत्र. अर्ज केल्यानंतर अंगणवाडी सेविका तुमचा अर्ज आणि कागदपत्रे तपासून घेईल. जर सर्व कागदपत्र योग्य असतील तर त्याची नोंदणी सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर केली जाईल. त्यानंतर संबंधित बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडं अर्ज पाठवला जाईल. मग अंतिम मंजुरीसाठी महिला व बालविकास अधिकाऱ्याकडे पाठवला जातो. अर्ज मंजूर झाल्यानंतर लाभार्थीच्या बँक खात्यात पैसे जमा केले जातील. या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळवू शकता. यामुळे तुमच्या मुलीचे भविष्य उज्ज्वल होण्यास मदत होईल. अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी आजच आपल्या मी E-शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.